हाय, मी अक्षदा.
हाय, मी मयुरी.
RK's farm and lifestyle तुमचं खूप खूप स्वागत.
चला तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल बटाटा साबुदाण्याच्या पळी पापड्या. चला रेसिपी बघूया.
इथे मी बटाटे घेतलेत आणि ते स्वच्छ धुवून घेतले आणि मग ते साळतीये. एक एक बटाटा करून सगळे बटाटे आपण साळून घ्यायचेत आणि नंतर किसणीने किसून घ्यायचे. ही खोबरं किसायची किसणी आपली, त्याने छान बारीक किसलं जातं आणि ते किसून झालं की ते पण दुसऱ्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झालं की इकडे मी साबुदाणा आणि पाणी एकत्र करून घेतलंय. त्याला उकळी आणून चांगलं त्यामध्ये हे सोडलं. छान असं पिळून घ्यायचं, म्हणजे ते पाणी अजून जात नाही त्यात. आणि चांगलं मिक्स करून घेतलं. सगळं मिक्स करून घेतलं की त्यामध्ये टाकायची लाल मिरची आणि मीठ. आता ही लाल मिरची कोणती आहे, आपली ही मसाल्यातली मिरची नाही आहे. आपल्या या लाल मिरच्या ज्या असतात त्या उन्हात सुकवून घेतलेल्या आणि ती बारीक करून घेतली जाते मिक्सरमध्ये. मिक्सरमधून बारीक केली की थोडीशी चाळणीने चाळून घ्यायची आणि मग त्यामध्ये घालायचं मीठ आणि मिरची. म्हणजे ही उपवासाला मिरची चालते. तसं मसाल्यातले पदार्थामध्ये टाकलेले नाही आहे ती मिरची. आता मी इथे गॅसवर ठेवून घेतलं, जेणेकरून शेगडीवर लागायला नको त्यावरती. असं थिक प्रमाणामध्ये ते छान घट्टसर होतंय आणि ते शिजत आलं की त्याला थोडंसं नंतर चाखून बघायचं आणि चाखून बघितलं की झालं असं कळलं की त्यावरती झाकण ठेवायची आणि एक वाफ द्यायची, म्हणजे थिक होतं थोडंसं.
हे बघा, इकडे मम्मी बनवत आहे पळी पापड्या बघा, आणि इकडे अक्षदा पण बनवतीये. हे बघा,
आता हे छान असा उन्हामध्ये वाळून घेतलाय. हा प्लास्टिकचा कागद आहे. हा प्लास्टिकचा कागद स्वच्छ धुवून घेतलाय आणि उन्हामध्ये वाळून, इथे उन्हामध्ये आतरून मग वाळून घेतला, म्हणजे ते कडक झाल्यानंतर त्यावरती घातल्या जातात त्या पापड्या.
ह्या पापड्या जर आपण
साडी
साडीवरती जर टाकल्या तर ते आपल्याला निघायला प्रॉब्लेम होतो, म्हणजे त्या व्यवस्थित निघत नाही. त्यामुळे ह्या पापड्या करताना कधीही प्लॅस्टिकच्या कागदावरतीच करायच्या, जेणेकरून त्या निघायला व्यवस्थित निघतील आणि तुटणार पण नाही. हे बघा,
आम्ही सगळं वाळवण हे याच ओट्यावरती,
खूप मोठा ओटा आहे आमचा, आम्ही त्यावरतीच घालतो हे वाळवण.
कोणताही वाळवण असेल ना, आम्ही तेच पापड्या असो किंवा पापड असो किंवा कुरडाई असो, सगळं काही या ओट्यावरती घालतो, म्हणजे वरती धूळ पण येत नाही आणि मातीचं वगैरे टेन्शन नाही.
हे बघा, आपल्या पापड्या आता झाल्या आहे, म्हणजे होतच आल्या आहे, थोड्याशा बाकी आहे.
अर्ध पातेले झालं पण आहे.
आता इकडे आपल्या पापड्या वाळून तयार आहेत. तर अक्षदा इकडे पापड्या तळून बघतीये. खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहे.
साबुदाणा असं मस्त चमकतोय त्यामधून, छान मोठा मोठा झालाय.
त्यात बटाटा जो टाकलाय ना आपण, त्याची चव खूप छान लागते. हे बघा, इतक्या छान फुलल्या आहे. आणि पोरी इकडे खात आहे, रेवा आणि परी. रेवा नुकतीच चालायला लागली आहे. हे बघा कशी खाती बघा, परी कशी बसली आहे.
Thank you.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.